बातमी आहे Pimpri Chinchwad शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून अजित पवार यांची पालकमंत्रीपदी निवड झाल्यानंतर करण्यात आलेल्या जल्लोषाची. गेल्या अनेक दिवसापासून पुणे जिल्हा पालकमंत्री पदाचा पेच निर्माण झाला होता आणि अखेर आज दुपारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवीन दुरुस्त बारा जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाची नावे जाहीर केली आहेत, ज्यामध्ये सर्वांचं लक्ष पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर होते, ज्यामध्ये अजित पवार यांची पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी वर्णी लागली आणि पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर असणारे चंद्रकांत पाटील यांची सोलापूर व अमरावती जिल्ह्यावर नियुक्ती करण्यात आली आणि त्यानिमित्ताने अजित पवारांचा बालेकिल्ला असलेल्या Pimpri Chinchwad शहरामध्ये या निर्णयाचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. कार्यकर्त्यांकडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पक्ष कार्यालयासमोर फटाके फोडून तसेच एकमेकांना पेढे भरवून या निर्णयाचे स्वागत करण्यात आले. तसेच अजित पवार आगे बढोच्या घोषणा देण्यात आल्या आहेत. या जल्लोषावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी विरोधी पक्षनेते नाना काटे, माजी नगरसेवक प्रशांत शितोळे, राष्ट्रवादी काँग्रेस महिला शहराध्यक्ष कविता आल्हाट, युवती शहराध्यक्ष वर्षा जगताप, युवक शहराध्यक्ष शेखर काटे, युवक कार्याध्यक्ष प्रसाद कोलते, ज्योती गोफणे तसेच इत्यादी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यकर्त्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी, पाहुयात.
गेल्या अनेक दिवसापासून जे आहे पुणे जिल्हा पालकमंत्री पदाचा जो तिढा आहे तो निर्माण झाला होता आणि आज अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जे आहे ते नवीन बारा जिल्ह्यांची जी पालकमंत्री पदाची यादी आहे ती जाहीर केली आणि त्यामध्ये जे आहे पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची वर्णी लागली आहे आणि Pimpri Chinchwad शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून जे आहे ते मोठ्या जल्लोषात या निर्णयाचं स्वागत करण्यात येत आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जे आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नाना, काय सांगाल, आज अजित पवार यांची जी आहे पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी वर्णी लागली आहे आणि तुम्ही जल्लोष करताय, काय सांगाल?
नक्कीच राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते माननीय अजितदादा पवार यांची आज पालकमंत्री म्हणून निवड झालेली आहे. आपल्याला माहिती असेल ज्या पद्धतीनं पूर्वी दादा पालकमंत्री असताना या शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं काम दादांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि दादा ज्या पद्धतीनं कामं कर कामं करतात ती पद्धत संपूर्ण शहराला माहिती आहे. मग तो कोरोनाचा काळ असो किंवा कोणता काळ असो, आताच प्रशांनी सांगितल्याप्रमाणे ज्या पद्धतीनं चुकीच्या कामाला दहशत आणि चांगल्या कामाला प्रोत्साहन देणारे दादा या शहराने पाहिलेलं आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये दादांच्या माध्यमातून या शहराचा राहिलेला विकास शंभर टक्के मार्गी लागेल आणि आज दादा पालकमंत्री झाल्यामुळं संपूर्ण शहरात जल्लोषाचं वातावरण आहे. आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आज या पार्टी कार्यालयाच्या समोर संपूर्ण सर्व नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते एकमेकांना पेढा भरून हा आनंद साजरा करीत आहोत.
कुठेतरी भाजपमध्ये जी आहे ती नाराजी दिसते, कारण चंद्रकांत पाटील हे पालकमंत्री होते आणि अचानकपणे अजितदादांची वर्णी लागली, याकडे कसं पाहता?
नाही, जी कामं रखडलीत मी सांगितलं की दादा नक्की शंभर टक्के, कारण या शहराचं मूळ माहिती आहे दादांना, प्रत्येक कानाकोपरा माहिती आहे, त्यामुळं राहिलेली कामं शंभर टक्के दादा मार्गी लावतील. आणि भाजपमध्ये नाराजगी किंवा राष्ट्रवादीमध्ये जल्लोष असं काही नाही. आता आम्ही एकत्र येऊन या शा राज्यामध्ये काम करत आहोत, त्यामुळं पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद ज्या पद्धतीनं दादाकडे आलेलं आहे, तर जी पक्ष एक बरोबर आहे त्यांना बरोबर घेऊन नक्कीच शहराचा विकास करण्यात येईल.
आपल्यासोबत माजी नगरसेवक प्रशांत शितोळे देखील आहेत. अ, काय सांगाल, कशा पद्धतीने जे आहे या निर्णयाचं स्वागत करण्यात येत आहे, या पं पालकमंत्री पदाकडे तुम्ही कसं पाहता?
मुळात दादा गेले काहीचा मधला कालखंड वगळता गेली पंधरा वर्ष दादा पालकमंत्री सलग होतेच, परंतु जसा गेल्या दोन चार वर्षामध्ये या शहराने जेव्हा राष्ट्रवादीची सत्ता नसताना किंवा काँग्रेस राष्ट्रवादी सत्तेत नसताना जेव्हा दादा पालकमंत्री नव्हते तो काळ अनुभवला आहे. तेव्हा कामाची काम करण्याची ढब पद्धत इतर लोकांची जी होती ती पाहिली आहे. त्यामुळं आत्ताचा दादांचा काळ, पूर्वीचा काळ हा सगळ्यांना माहिती असल्यामुळं सर्वसामान्य जो माणूस त्यांच्यासमोर स्वतःचं गाराणं घेऊन काम घेऊन एक चांगल्या अपेक्षेने उभा असतो तेव्हा त्या दादांनी अनेक शेकडो लाखो लोकांना कामाचा रिझल्ट दिलेला आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं आत्ताच्या काळामध्ये तर आता कामाचा उरक जास्त झाला आहे. आज दादांचा कामाचा उरक हा महाराष्ट्रात मला नाही वाटत त्यांच्या एवढं काम करणारा किंवा जे काम समोर आले त्याचा रिझल्ट देणारा नेता आज असेल तर केवळ अजितदादा आहेत. त्यामुळं सर्वसामान्य लोकांची कामं निश्चित मार्गी लागतील. जी प्रलंबित होती किंवा जी स्वप्नवत आहेत ती कामं उद्याच्या काळात लोकांसाठी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एक चांगलं द्योतक म्हणून एक पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री दादा आम्हाला पूर्वी नाही असे वाटत नव्हते, परंतु एक कायदेशीर जबाबदारी आता आजपासनं त्यांच्यावर पूर्ण आलेली आहे. उद्यापासनं जिल्ह्याचा का निपटारा, कामांचा निपटारा हा अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि अजून जास्त जोमानं होईल यात काही शंका नाही. आणि त्या आशेनं आम्ही Pimpri Chinchwad शहरातले सर्व नागरिकसुद्धा त्या नजरेनेच पाहतोय.
अ, ताई, तुम्ही कसं पाहताय, आज अजित दादा जे आहे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री झालेले आहेत, अ, जे कुठेतरी कामं रखडल्याचं जे म्हटलं जाते ते कुठेतरी सुरळीत होतील, याकडे कसं पाहताय?
खरं तर पहिल्यांदा आम्ही दादांचं अभिनंदन करतो. एकच वादा विकासाचा म्हटलं तर अजितदादा म्हटलं जातं. अजितदादांना पुणे जिल्ह्याचा कानानं कोपरा माहिती आहे, त्यामुळं दादांचा अभ्यास, दादांचं नियोजन, दादांचं वेळापत्रक याचा जर विचार केला आपण सामान्य नागरिकांनी तर अतिशय काळजीपूर्वक काटेकोरपणे नियम पाळणारा नेता म्हणून अजितदादांची ओळख आहे. आणि इथून मागे तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा दादा पालकमंत्री होते तेव्हा दादांच्या जे, जे, जी कामं दादांच्या मार्फत झालेली आहे तीच कामं आत्ता सध्यासुद्धा आहेत. आणि अण्णा आत्ता पुन्हा परत दादांना नव्याने पुण्याचे पालकमंत्री म्हणून आज जाहीर घोषित केलं. आम्ही इथे आनंद उत्सव साजरा करत असताना फटाके पेढे वाटून दादांचा अभिनंदनाचा हे करतो इथे. तर आम्हाला सगळ्यांना एकच सांगायचं आहे की दादा म्हणजे फक्त विकासाचा वादा आहे आणि दादांमुळं आपलं पुण्याचं आणखीन वेगळं रूप आपल्याला पाहायला मिळेल भविष्यामध्ये. आणि सगळेजण खुश आहेत, भाजपचे नेतेसुद्धा खुश आहेत, पालकमंत्री झालेत म्हणून दादा, असं काहीही नाही. आणि इतर पक्षातले नेते सुद्धा खुश आहेत दादांना पालकमंत्री झालेलं पाहून, कारण दादा फक्त विकासावरती काम करतात आणि विकासावरतीच बोलतात, एवढंच.
तर नक्कीच आपण पाहू शकतो Pimpri Chinchwad शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून जे आहे अजितदादा अ, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री झाले, त्यामुळे इथे जल्लोष साजरा करण्यात येतोय. आणि अ, जसं आपण पाहिलं तर अ, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की अ, भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये कुठेही वादाची ठिणगी पडणार नाही याची देखील दखल घेण्यात आली आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.